पावसाच्या हाहाकारात यावर्षीचा बैलपोळा साजरा.
नमस्कार, मी शुभांगी पंडित. स्वतेज न्यूज मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
हदगाव तालुक्यासह तामसा, वाळकी बाजार, निवघा बाजार, बामणी फाटा, बरड शेवाळा, पळसा, मनाठा परिसरात श्रावण महिन्यातील बैलप्रती असणारी बैलपोळा सण यावर्षी पावसाच्या हाहाकारात साजरा करण्यात आला. 2 दिवसापासून सुरू असलेल्या पावसाने विविध अडचणीचा सामना करीत बैलांसाठी वर्षात महत्त्वपूर्ण असलेला बैलपोळ्यानिमित्त बळीराजाने आपल्या सर्जा राजाला सजवून हनुमान मंदिर परिसराला फिरवून मनोभावे नैवेद्य दाखवला. बैलपोळा शांततेत पार पडावा यासाठी गाव तालुका प्रशासन सज्ज होते.